तर मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे की श्रेयाला प्राईज मिळणार आहे म्हणून, कारण मला <laughs> म्हणजे मी जेव्हा लहान होते ना तेव्हा मला मला नाही आठवत मला काही मिळालं होतं, बट मला सर्टिफिकेट जरूर मिळालं होतं. कारण प्रमाणपत्र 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 भरपूर असे प्रमाणपत्र होते माझ्याकडे. जास्त करून मी कबड्डीमध्ये आणि दुसरी गोष्ट चित्रकलेमध्ये, चित्रकला तर चित्रकला आणि कबड्डी दोनमध्ये मी जास्त चांगली होते. बाकी सगळ्यामध्ये पण होते असं नाही आहे, असं काही समजू नका. तर बाकी सगळ्यामध्ये पण होते, पण एवढं लक्ष देऊन नाही करत होते. तर हे दोन गोष्टी मी खूप मनापासून करत होते आणि मला आवडायचे चित्र काढायला आणि कबड्डी खेळायला. तर आता जशी जशी मोठी झाले. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशा यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज तुम्हा लोकांबरोबर एक गोष्ट शेअर करायची होती मला. श्रेयाच्या शाळेतून कॉल आलता आणि मेसेज आलेला आहे की श्रेयाला प्राईज मिळणार आहे. काय प्राईज आहे हे पण मला माहिती नाही आहे. मेडल आहे की ट्रॉफी आहे ते पण मला माहिती नाही आहे. तर तुम्ही गेस करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की श्रेयाला काय देणार आहे स्कूलनं. तर श्रेयाने काल मला सांगितलं की मम्मी प्राईज सेरेमनी होणार आहे स्कूलमध्ये आमच्या मागच्या वर्षीचं two thousand twenty three and two thousand twenty four. मागच्या वर्षीचं प्राईज सेरेमनी ह्या वर्षी देतात, म्हणजे वर्ष पूर्ण झाल्यानंतरच, फायनल एक्झाम झाल्यानंतर. आता सेकंडमध्ये आल्यावर मागच्या इयर्सचा जे पण त्यांचा पार्टिसिपेट होता कशामध्ये काय ते सगळं काही ह्या वर्षी देणार आहेत. तर खूप सारे लेकरं म्हणजे खूप सारे चिल्ड्रन्स आहेत तिकडे ज्यांना प्राईज सेरे प्राईज मिळणार आहे. तर सगळ्या पेरेंट्सला बोलवलेलं आहे. तर श्रेयानं सांगितलं त्याच्या बाबांना काल की पप्पा मला उद्या प्राईज मिळणार आहे, तर पेरेंट्सला बोलवलं, मम्मी पप्पा दोघांना बोलवलं, तर तुम्ही दोघं या म्हणून. तर उद्या आम्हाला जायचं आहे सकाळी अकरा वाजेपर्यंत, तेव्हा सगळं डिस्ट्रीब्यूट होणार आहे प्राईज सगळ्यांचे. तर आम्ही पण जाणार आहे. संतोषला पण सांगितली तिने की पप्पा तुम्ही सुट्टी टाका आणि मम्मी तू पण सुट्टी टाक. तर मला सुट्टी मिळणं पॉसिबल नाही आहे, तसं मिळू शकतं आहे, बट अकरा वाजताचा टाईम आहे तर त्याच्या आतमध्ये माझे कामं होऊन जातात, म्हणून मी काही सुट्टी घेणार नाही आहे. मी जाऊन आपलं काम करून सगळं येते. उद्या फक्त लवकर उठायचं आहे, लवकर उठून फटाफट सगळं आवरून रेग्युलर स्कूल राहणार आहे श्रेयाची eight thirty to two thirty. तर टू थर्टीपर्यंतच त्याची शाळा राहणार आहे. त्याच्यामुळं तिला आम्ही नाही घेऊन जायचं किंवा आमच्याबरोबर तिला घेऊन नाही यायचं आहे येताना प्राईज मिळाल्यानंतर. आम्हाला बस जायचं आहे, ते फंक्शन अटेंड करायचं आहे, मग ती सगळं काही बघायचं आहे. खूप सारे पोरांना प्राईज मिळणार आहे, तर कोण कोण आहेत, त्यांच्या शाळेमध्ये कशासाठी मिळत आहेत, कोणत्या कॅटेगरीचे ते सगळे काही प्राईज आहेत, म्हणजे कोणते कोणते ते आम्हाला तिथे गेल्यावरच कळेल. आम्हाला पण काही जास्त आयडिया नाही, कारण फर्स्ट टाईमच आहे श्रेयाचं प्राईज मिळणं आणि आम्ही पहिल्यांदाच जातो श्रेयाच्या शाळेमध्ये प्राईज सेरेमनी सेलिब्रेशनमध्ये पार्टिसिपेट करायला. तर आता बघू कसं काय आहे म्हणून तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा.
आणि उद्याचा पण ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे नेक्स्ट ब्लॉग पण, कारण त्याच्यामध्येच तुम्हाला दिसेल की श्रेयाला काय प्राईज मिळालं आहे, ट्रॉफी या मेडल. तर मला पण माहिती नाही, मी पण आयडिया नाही लावू शकत काय मिळणार आहे. पिल्लूला पण मी खूप वेळा विचारलं श्रेयाला, तर श्रेया म्हणली मम्मी मला काही पण मिळू दे, मला दोन्ही मिळाले, मी खूप जास्त हॅप्पी आहे. मला मेडल पण मिळालं तरी मी हॅप्पी आहे, ट्रॉफी पण मिळाली तरी हॅप्पी आहे, मला मिळते ती खूप मोठं गो मोठी गोष्ट आहे असं म्हणत होती ती. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा. आणि चला मी माझा ब्लॉग इथे स्टॉप करते आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला श्रेयाची ट्रॉफी या श्रेयाचं मेडल बघायला मिळेल. तर विसरू नका उद्याचं ब्लॉग बघायला, ह्या पण ब्लॉगला कंटिन्यू बघा. बाय.